गेल्या वर्षीचा हा व्हिडिओ आहे, आमचा 28वा लग्नाचा वाढदिवस. आणि गावी यात्रा वगैरे झाली आणि यात्रेनंतर आम्ही म्हटलं थोडं 3-4 महिने आई बाबा पण आमच्याकडे होती. आणि ज्यावेळेस 10 मेला यात्रा वगैरे झाल्यानंतर गावीच होतो, मग त्यावेळी म्हटलं चला आता इथून जवळ आहे तर कोल्हापूरमधून जाण्यासाठी खूप लांब पडतं, मग आता इथल्या इथं आहे तर पूर्ण सगळा कामाचा वगैरे सगळा हे घालवण्यासाठी पण एक 2-3 दिवस पुन्हा मुलांचं काही ना काहीतरी चालू होणार, कामाचं परत व्याप चालू होणार. म्हटलं त्यामधूनच थोडं लग्नाचा वाढदिवस त्या दिवशी तिकडं गोव्याला करायचं असं ठरलं आणि त्यानिमित्तानं एक ट्रिप पण झाली आमची. आणि हा आहे पूर्ण गोव्याचा व्हिडिओ. आणि तिथं काही पूर्ण मी शूट केलेलं नाही आहे, पण जितकं करता येईल तेवढं मी केलेलं आहे रोड ट्रिपप्रमाणे थोडंसं. आणि जाताना आंबे आणि वाटेत थांबत थांबत गेलो आणि पूर्ण मला वाटतं आहे म्हणजे हा जे व्हिडिओ आहे हे म्हणजे ह्या गोष्टी अनुभवता येत नव्हत्या कित्येक वर्ष. मग हिरवीगार झाडे आणि ह्या सगळ्या बघून फार बरं वाटत होतं. आणि वर्षातून एकदा तरी का असेना स्वतःच्या फॅमिलीला वेळ म्हणजे ट्रिपसाठी दिला पाहिजे आणि एकदा दोनदा का असेना ट्रिप झाल्या पाहिजेत आपल्या फॅमिलीच्या. आणि त्यासोबतच आपल्या परिवाराला खूप म्हणजे टाईम देता येतो वर्षभर. आणि कसं वर्षभर आपण कामाच्या व्यापात असतो, पण त्यातूनच आपल्याला ट्रिप वगैरे फॅमिली ट्रिप वगैरे झाल्यावर थोडंसं रिफ्रेश होतो आपण वर्षाच्या पूर्ण पुन्हा कामासाठी. आणि अशी आमची ट्रिप पण झाली आणि त्यामधूनच लग्नाचा वाढदिवस ही असा सेलिब्रेशन, केक किंवा ह्या गोष्टी मला तसं आवडतच नाहीत. आणि त्या दिवशी आणि संध्याकाळी मस्त आम्ही असा केक कापला आणि छान असं सेलिब्रेशन केलं तिथे पोचल्यानंतर. आणि जाताना जी हिरवंगार झाडे आणि कसं असतं, काही क्षण असतात ते आठवणीत ठेवण्यासारखे असतात. आणि जवळजवळ एवढे वर्ष आता घरीच वाढदिवस व्हायचा लग्नाचा आणि हा माझा पहिलाच बाहेर असा वाढदिवस झालेला आहे लग्नाचा. आणि ह्याच्या आधी ही दोघं म्हणजे छोटं मोठं सेलिब्रेशन आमचं व्हायचं बाहेर आणि घरी कोरोनापासून तर असं झाला नव्हता. कोरोनानंतरचा हा पहिलाच लग्नाचा वाढदिवस हा असा आमचा बाहेर एन्जॉय करता आला. आणि मस्त कामाच्या ताणातून सगळ्या धावपळीतून असं.
फॅमिलीला वेळ देता आला. मध्येच आंबे होते तिथं वाटेत, आंबे बघितले आणि पुन्हा मग पुढे चालू झालो. आणि कोकणात बघा पूर्ण नारळीची बाग, केळीची झाडं वगैरे ह्या अशा गोष्टी बघायला मिळतात. आणि कसं हे बघून इतकं छान आणि उन्हाळ्यात पण काय थंडवा वाटतो तिथं कोकणात. आणि कोकण म्हणजे एक निसर्गाचं देणंच म्हणायची कोकणाला. आणि खूप छान आहे, फिरण्यासारखी पण ठिकाणं आहेत. पण इतर ठिकाणी काही आम्ही फिरत बसलो नाही, पण थोडंसं गोवा बीच वगैरे याच ठिकाणी गेलो. आणि जवळच रूम वगैरे घेतली होती बीचच्या बाजूलाच, त्यामुळं तिथला अनुभव घेता आला बीचचा, संध्याकाळी चांगला वेळ देता आला. आणि खूप काही गोष्टी असतात ज्या आपण अशा थोड्याफार एन्जॉय केल्या पाहिजेत. ह्याच्यासोबतच काही फोटो क्लिप मी जोडत आहे. तरी कसा वाटला व्हिडिओ सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हे बीचवर संध्याकाळी ज्यावेळी आम्ही पोचलो त्यावेळी संध्याकाळच्या वेळेला पण एक फेरफटका मारला आणि काही दिसत नव्हतं तरी पण खूप एक शांतता स्वतःला मनाला भावणारा आणि असं काही एकांत वेळ पण स्वतःला द्यावा जीवनात, जेणेकरून स्वतःला शांत आणि हे समुद्रकिनारा पाहून खूप काही स्वप्न जी आहेत किंवा ती मागे टाकून आपण फक्त आणि फक्त स्वतःसाठी वेळ देतो, हे खूप बरं वाटतं आपल्याला, स्वतःला मनाला भावणारं असतं. आणि ह्याच्यासोबतच काही फोटो क्लिप मी जोडत आहे.